नमस्कार मित्रांनो मी मंगेश साबळे बोलतोय गेवराई पैगा गावाचा नवनिर्वाचित सरपंच आज नागडा झालाय तुमच्या समोर आज नागडा झालाय या एमएसीबी कार्यालया समोर माय बापू मागचे चार दिवस झाले माझ्या गावचा ट्रान्सफॉर्मर पाणी पुरवठेचा जळालेला आहे मात्र या अधिकाऱ्यांना फोन केला असता लाईट बिल भरा म्हणून सांगायला लागले मी त्यांना सांगायला लागलोय की अरे बापू आहे ते म्हणताय अगोदर लाईट बिल भरा तरच ट्रान्सफॉर्मर मिळेल चार दिवस झाले माझ्या गावाला प्यायला पाणी नाही मोठे हौसेल माझ्या गावाने मला सरपंच केलं पण हे अधिकारी लोक मला त्या गावकऱ्यांना पाणी सुद्धा बाजू द्यायला कारण काय तर म्हणे लाईट बिल भरा लाईट बिल भरायला प्रॉब्लेम काय तर म्हणे माझ्याकडे अधिकारच अजून आले नाही जुने अधिकारी जुने सरपंच लोक गावाकडे लक्ष द्यायला नाही मग का माझ्या गावकऱ्याने का उपाशीच मारायचं का माय बापो आणि मला सांगा अरे यांचं ट्रान्सफॉर्मर व्यवस्थित नाही जे फीस बसवायचं ते फीस व्यवस्थित नाही दोन तारामध्ये घातलंय अरे यांच्या तारी जमिनीवर टेकायला आले यांच्या पोल पडायला आले यांच्या पोल मध्ये झाड घुसायला लागले तरी पण हे लाईट बिल मागायला लागले अरे तुम्ही व्यवस्थित सर्व्हिस देत नाही आमच्या शेतीमध्ये आमच्या शेतकरीच्या वावरामध्ये तुम्ही पोल उभा केलं अग्रिमेंट नुसार त्याचं भाडं तुम्हाला द्यावं लागतं ते तुम्ही देत नाही आणि तुम्ही लाईट बिल भरल्याशिवाय मला सांगताय पौरकर साहेब तुमची तर आरती मी उतरणार आहे तिथं आल्यावर तुमच्या आरतीचा ताड घेऊन येतो तुम्ही तुकाराम साहेब झालात खूप छान काम तुम्ही करतात लाईट बिल भरल्याशिवाय शेतकऱ्यांना गोरगरीबांना गावकऱ्यांना पाणी पाजणार नाही म्हणून सांगताय वा वाहरकर साहेब तुमची आरती उतरतो मी आरती अरे शेतकऱ्यांना का तुम्ही समजलं काय शहरामध्ये चोवीस तास लाईट पुरवता तुम्ही अधिकारी शहरामध्ये चोवीस तास लाईट पुरवता माझ्या गोरगरीब जनतेने तुम्हाला काय केलंय तिथे के गोरगरीब जनतेला तुम्ही लाईट द्यायला झाले पाणी द्यायला झाले अरे कुठला कायदा सांगतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घटनापीठ सांगतोय की संविधानामध्ये पाण्या वाचून तुम्ही जनतेला मारताय कशासाठी पैशासाठी अरे भिकार चोट ग्रामपंचायत आहे मागचं पाच दहा वर्ष काय ग्रामपंचायतला काय जमा झालेला निधी नाही लाईट बिल कुठून भरायचं अरे गावकऱ्यांना रस्ता नाही गावकऱ्यांना प्यायला पाणी नाही गावकऱ्यांना नळ नाही गावकऱ्यांना कुठली सुविधा नाही हॉस्पिटल नाही मेल डिलेवरीला एखादा पेशंट बैलगाडीत टाकून येऊन जावं लागतंय आणि तुम्ही लाईट बिल मागताय हराम खोरा अधिकारी लोक तुम्हाला लाज कशी वाटत नाही लाज तुम्हाला मी सांगतोय एखाद्या शेतकऱ्याचा ट्रान्सफॉर्मर असाल तर शेतकऱ्याचे बिलं भरून घ्या नाही भरलं तर लाईट कट करा पण तुम्ही गावाचाच ट्रान्सफॉर्मर बंद करून टाकलाय गावाचाच ट्रान्सफॉर्मर बिलं भरल्याशिवाय म्हणून देऊ सांगा सांगायला एवढ्या दुखल्या ताणचे तुम्ही एका हरामखोर अधिकारी तुम्ही काय रिश्वत घेत नाही का तुम्ही काय आमदार खासदाराच्या फोनवर एका तासात तुम्ही चोवीस तास तासात ट्रान्सफॉर्मर पाठवता हराम खरो आणि आता तुम्हाला लाईट बिल लागायला लागलंय आणि मी तुम्हाला काल सकाळी सात वाजेपासून रामपाऱ्यामध्ये फोन करायला लागलोय अरे बाबा माय आता अजून अधिकार राहिला नाही मला चेक देता येत नाही मला काही सही करता येत नाही मागच्या लोक लक्ष द्यायला झाले नाही ग्रामसेवक गावात यायना झालं तुम्हाला अक्कल नाही का तुम्हाला समजत नाही का तुम्ही उपाशी मारायला लागले माझ्या लोकांना आणि माझ्या जनतेवर मला जो विश्वास माझ्या जनतेनं टाकलाय त्याला तडा तुम्ही जाऊ द्यायला लागले म्हणून मी निवेदन दिलंय आपल्या मुख्य अभियंता जे आहे माननीय पाहुरकर साहेब देव माणूस आपण आहात आपल्या कधी प्रतिमा सापडली तर तुमचं दर्शन मी घ्यायला नक्की येईल पवारकर साहेब तुमची माझी गाठ नक्की होईल तुम्ही मला भेटा पवरकर साहेब माझ्या जवळपास एकवीसच्या लोकसंख्या असलेल्या गावाला चार दिवस तुम्ही बगर पाण्याचं ठेवलंय पावरकर साहेब सरपंच गेवराई पायगाचा हजार मी पंधरा मिनिटाचा कालावधी दिलाय आपल्या एपी मॅडम आरती जाधव यांना फोन केलाय त्यांना निवेदन पाठवलंय इथं एम एस सीबीचे जे अधिकारी आहेत त्यांना निवेदन पाठवलंय आणि हे हरामखोर अधिकारी मला फोनवर सांगायला लागले की लाईट बिल भरल्याशिवाय येणार नाही तुम्हाला एकतरी सिस्टीम सुधारावं लागल तुम्हाला आम्हाला लाईट व्यवस्थित द्यावं लागल तुम्हाला अगोदर आमची बीपी आमचे फिस आमचे खंबे आमचे पोल आमची लाईन सुरळीत करावं लागल मीटर लावा आमच्या घरावर मीटर मग लाईट बिल घ्या अरे गांड्या गांड्यानं तुम्ही नीट व्यवस्था द्याय झाले तुमच्याकडनं नीट सुविधा पुरण झाले लाईट बिल मागायला लागले मानवी हक्क आयोग काय सांगतो अन्य पाणी वस्त्र निवारा हे माणसाच्या जीवनातल्या अतिशय गरजेच्या वस्तू असताना देखील तुम्ही चार दिवस माझ्या गेवराई पाय गाला श्री संत विश्राम बाबाच्या गेवराई पाय उघड्यावर ठेवलंय उपाशी मारतायत आडातून पाणी काढून आणताय एखादा लेकूर बाळ म्हता आडामध्ये पडलाकर साहेब तू काय काढून देणार आहे रे तुझं जा काय जाणार आहे पाहुरकार साहेब तू शासनाचे आदेश लागलाय लक्षात ठेवा ही जनता शासन आहे या जनतेला तुम्ही त्रास देता उद्या तुम्हाला त्रास झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी या सर्व अधिकाऱ्यांना बंगाळगाड्या अधिकाऱ्यांना सांगतोय बजावून सांगतोय जर का आज चार वाजेपर्यंत गावाचा ट्रान्सफॉर्मर मिळाला नाही मी तर आताच इथं बसायला लागलोय ट्रान्सफॉर्मर आहे इथं खड्डा करून मिठाचा सत्याग्रह मी करायला लागलोय मिठामध्ये स्वतःला गाडून घ्यावा लागलोय मी जर का जीवितहानी माय झाली मग हजार लोक तुमचा मुंडका काढल्याशिवाय राहणार नाही पावरकर साहेब लक्षात ठेवा तुम्ही उपाशी ठेवला चार दिवस त्यांना तुम्ही हिटलरवादी आहात इंग्रजवादी तुम्ही आहात आणि इंग्रज वृत्तीचे तुम्ही अधिकारी आहात तुम्हाला शिक्षा मिळायला पाहिजे तुम्हाला ड्युटीवरून काढायला पाहिजे तीच मागणी